स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागास प्रवर्गाच्या आरक्षणाला पन्नास टक्क्यांची मर्यादा आखून देत सर्वोच्च न्यायालयानं दोन हजार एकवीसमध्ये ऐतिहासिक निर्णय दिला होता. त्या आरक्षण मर्यादेचे महाराष्ट्रात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उल्लंघन झालंय असा दावा करत विकास गवळी यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये नव्यानं याचिका दाखल केली आहे. त्यांच्या याचिकेची शुक्रवारी न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या नेतृत्वाखाली खंडपीठानं गंभीर दखल घेतली. तसंच याचिकेवर सुनावणी घेण्याचे निश्चित करत खंडपीठानं याचिकेत प्रतिवादी असलेल्या राज्य निवडणूक आयोग, राज्याचे मुख्य सचिव यांच्यासह महसूल आणि नगरविकास विभागाच्या सचिवांना नोटीस बजावली. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची निम्मी अधिक प्रक्रिया पूर्णत्वास गेली आहे. पुढील महिन्यात नगर परिषद आणि नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत. त्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महापालिकांच्या निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. याच दरम्यान आरक्षण मर्यादेच्या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयात नवीन याचिका दाखल झाल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा एकदा वादात सापडल्या आहेत. न्यायालयानं राज्य निवडणूक आयोगासह इतर प्रतिवाद्यांना नोटीस बजावताना सतरा नोव्हेंबरपर्यंत उत्तर सादर करण्याचे निर्देश दिलेत. त्याच दिवशी पुढील सुनावणी होणार आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ही सुनावणी होत असल्यानं न्यायालय काय भूमिका घेतंय याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. Samvidhan news, Nashik.